नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता मी चाललो आहे मच्छी पकडायला आमच्या तलावावर. तर मी मच्छी कशी पकडतोय हे मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर चला माझ्यासोबत. तर गाईज, ही बघा, ही आहे गळी. तर हिच्या मदतीने मी आता मच्छी पकडणार आहे. तर हे बघा, या काठीला इथे दोरा बांधलेला आहे आणि इथे गल बांधलेला आहे. आता याला मी चारा म्हणून गव्हाचा पीठ लावीन आणि मग त्याच्याने मच्छी पकडेन. तर आता मी कशी पकडते ते तुम्ही बघा या ब्लॉगमध्ये. तर गाईज, हे बघा, इथे मी गव्हाचा पीठ थोडासा चारा म्हणून लावत आहे. तर हे बघा, इथे लावलं आहे आणि आता ही गली तळ्यात टाकत आहे. सो गाईज, हा बघा, पहिलाच भेटला आहे चिमणा. ना छोटा आहे तरी पण आम्ही याला घेतोय. तर याला मी काढतो बाहेर आणि मग बादलीत ठेवतो.
तर गाईज, पहिलाच चिमणा भेटला आहे आणि आणखी मी चिमणी पकडत आहे. शेवटला मी दाखवीन किती चिमणी आज भेटली ती.
इथे आस लावला आहे आणि पुन्हा आता मी गळी तळ्यात टाकत आहे चिमणा पकडासाठी. हे बघा, नेत आहे. सो याच्यावर नेत आहे. हा बघा, आणखी एक भेटला आहे. हा मगातपेक्षा खूप मोठा आहे. तर याला पण मी काढून ठेवतो. मी असेच मी आणखी पकडतो आणि शेवटला दाखवतो आज मी किती पकडलेत ते चिमणी. तर गाईज, आता खूप वेळ झाला आणि आता तुम्ही बघू शकता इतकी सारी चिमणी आम्ही पकडली आहेत. आणखी थोडीशी मी पकडेन आणि मग घरी गेलो मी फायनली दाखवेन किती सारी चिमणी पकडली. आता फायनली मी घरी आलो आहे आणि आता हे बघा, मी दाखवतो तुम्हाला इतकी सारी मच्छी आज आम्हाला भेटली गलीला. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.